Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्र, आज आपण महाराष्ट्रामध्ये एक घटना अशी घडली आहे की हर्षल पाटील नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी बिल वेळेवर न मिळाल्यामुळे आत्महत्या केली. हा अनेक वर्षापासून आपण हे सरकार आल्यापासून आपण या ठिकाणी सर्वजणांना माहिती आहे आणि सर्वजण जाणून होते की जवळपास महाराष्ट्रामध्ये कंत्राटदारांचे पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. म्हणजे 89,000 कोटीचे बिलं म्हणजे पैसे महाराष्ट्र शासनांना ज्यांनी ज्यांनी काम केलं, कॉन्ट्रॅक्ट घेतलं, काम केलं, त्या लोकांना त्या ठिकाणी द्यायचे. सरकार सांगतं आमच्याकडे पैसे नाही आहे. आणि या ठिकाणी जे पाणी पुरवठा मंत्री आहे आणि जे अर्थमंत्री आहे ते सांगतात ते आमचे कॉन्ट्रॅक्टर नव्हते. तुमचे कॉन्ट्रॅक्टर जरी नव्हते, परंतु उपकॉन्ट्रॅक्टर जरी होते, परंतु ते काम हे सरकारचंच काम होतं. आणि मग सर्वसामान्य जो कॉन्ट्रॅक्टर असतो त्या ठिकाणी शेतकऱ्याचा मुलगा जो असतो तो जेव्हा शेतीला जोड व्यवसाय म्हणून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, ती छोटी माणसं तुमच्याबरोबर पोहोचूच शकत नाही ना, कारण तुमच्या भोवती फार वेगळ्या लोकांनी त्या ठिकाणी तुम्हाला तटबंदी निर्माण केलेली आहे आणि ते तुमच्याकडून कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि मग ते सब कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी देतात. हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, नाही अशातला भाग नाही. आणि मग आपण त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं सांगणं की तो कॉन्ट्रॅक्टर आमचा नव्हता, अशा पद्धतीनं पळवाट शोधणं हे काही या ठिकाणी योग्य नाही. विषय या ठिकाणी असा आहे की महाराष्ट्र शासनाकडे आज पैसेच नाही. म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी जी आश्वासनं तुम्ही दिली होती, म्हणजे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, वेगवेगळ्या जातीची महामंडळं झाली होती त्यांना तुम्ही निधी देणार होते, त्यानंतर लाडकी बहीणला तुम्ही पैसे या ठिकाणी चालू केले 1500 रुपये, त्यानंतर सिनियर सिटीजनला तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थयात्रा घडवून आणत होते. म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो की हे जे सगळे योजना सरकारने जे आश्वासनं दिली होती त्या आश्वासनामध्ये शिक्षण, आरोग्य, शेती व्यवसाय, उद्योग व्यवसाय याबद्दल चर्चाच झाली नाही निवडणुकीमध्ये. आणि आम्ही काय करणार हे सरकारही सांगत नव्हतं आणि बाकी पक्ष पण सांगत नव्हते.
आणि मग या ठिकाणी 1500 रुपये त्या ठिकाणी वाटले गेले. आज अशी परिस्थिती, सरकारकडे पैसे नाही आहे, 2 महिन्यापासून पैसे थकीत आहे आणि पुढे तर या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आल्या आहेत, पैसे तर दिले पाहिजे, सरकारकडे आज पैसे नाही आहे. आणि ज्या लोकांनी कंत्राटदारांनी ज्या ठिकाणी काम केले त्यांना जर तुम्ही पैसे देऊ शकत नसेल आणि लाडकी बहिणीला तुमच्याकडे जर पैसे असेल बिगर काम करण्याचे, तर ह्याबाबत आता काय म्हणजे तुम्हीच निर्णय घ्या, तुम्हाला काय योग्य आणि अयोग्य या ठिकाणी वाटतं. आता सर्व हे सगळं होत असताना तुम्हाला महाराष्ट्रावर 9.50 लाख कोटीचं कर्ज आहे, आपण कर्ज घेतलेले आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त GST देणारं राज्य हे महाराष्ट्र आहे. आता परिस्थिती अशी आहे की सगळ्यात जास्त कर्ज घेणारं ते पण महाराष्ट्रच आहे. मग सगळा पैसा जातो कुठे? मग अशा पद्धतीने या ठिकाणी आता सरकारने किती कर्ज घेतले? 1,22,000 कोटीचं कर्ज सरकारने या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे भारतात सगळ्यात जास्त कर्ज घेणारं जे आहे राज्य आहे ते महाराष्ट्र आहे. मग अशा पद्धतीनं आज सरकार या ठिकाणी काम करते आणि दुसरीकडे अजून मुख्यमंत्री, अर्थमंत्री वेगवेगळ्या आमदारांना निधी वाटप करणं, जे सत्तारूढ आमदार आहेत त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देणं. अरे तुम्हाला सांगतो की गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा नियोजन मंडळ जे आहे त्या जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी निधी येत होता आणि मग त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी एकत्र बसून, अधिकारी एकत्र बसून जिल्ह्यातल्या विकासाचं नियोजन करत होते आणि त्या पद्धतीनं निधी त्या ठिकाणी उपलब्ध होत होता. परंतु आता ते तर बाजूलाच राहिलं. मला वाटतं जिल्हा नियोजन मंडळ आता सांगकामे झालेले आहे, त्यांना काही कामच ठेवलं नाही यांनी, कारण हे डायरेक्ट निधी आणतात. काही काही आमदार तर कॉन्ट्रॅक्टर सुद्धा स्वतःच आहे, निधी आणायचा आणि यांनीच या ठिकाणी यांच्या नावाने दुसऱ्याच्या नावाने घ्यायचे आणि कामं करायचे. म्हणजे कामं यांनीच करायचं, कॉन्ट्रॅक्टर यांनी आणायचा आणि बिलं यांनी वसूल करायचे. असे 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 काही लोकप्रतिनिधी महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे बऱ्यापैकी महाराष्ट्राला लुटायचं काम हे महायुती सरकारमधील काही लोकप्रतिनिधी, काही जण आज या ठिकाणी दिवसाढवळ्या करतायत. आणि मग आजची जी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो की हर्षल पाटीलचं ज्या आत्महत्या केली, 1 कोटी 40 लाखासाठी आत्महत्या केली, त्यांनी जमीन विकली, त्यांनी कर्ज घेतलं.
तुम्ही कधी जागे होणार आहे? तुम्हाला सांगतो, किती लोकांच्या आत्महत्या तुम्ही बघणार आहे? बंद करा ना या सगळ्या रेवड्या वाटणं. तुम्हाला सांगतो, ज्याला गरज आहे, ज्या महिलेला गरज आहे, जिला कोणी नाही, कोणाचा आधार नाही, आर्थिक उत्पन्न नाही, वय झालेले, अशा महिलांना तुम्ही 100% मदत करा, अपंग महिलांना मदत करा. आता तुम्हीच तुमच्या योजनेमध्ये काही सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा पैसे घेतले. अनेक लोकांकडे आर्थिक जी काही आहे त्या ठिकाणी आर्थिक उत्पन्न जास्त असूनही अशाही महिलांनी त्या ठिकाणी पैसे घेतले. म्हणजे चालले काय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे सरकारी पैसे वाटून मग निवडणुका जिंकायच्या. मला वाटतं जगातलं हे पहिलं उदाहरण महाराष्ट्रामधले असेल. आता मागे मध्य प्रदेशामध्ये हा प्रयोग झाला. मग अशा पद्धतीनं निवडणूक जिंकण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर होत असेल, सरकारी तिजोरी दरोडा टाकला जात असेल, तर मला वाटतं या राज्याला खूप काही भवितव्य आहे विकासाच्या माध्यमातून, असं आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. मी मागेच सांगितलेलं आहे की बघा जाऊन या ठिकाणी आरोग्याची आपलं जे जिल्हा रुग्णालय आहे तिथली काय परिस्थिती आहे, तिथली स्वच्छता कशी आहे, तिथलं प्रशासन कसं आहे, योग्य त्या ठिकाणी पेशंटला त्या ठिकाणी रुग्णांना त्या ठिकाणी डॉक्टरांकडून सुविधा मिळतात की नाही, या सगळ्याकडे दुर्लक्ष आहे. आणि शिक्षणाचं तुम्हाला सांगतो फार टमरळ वाजलेलं आहे, म्हणजे काय चाललंय काही कळतच नाही. मी मागेच एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी सांगितलं. आणि एका बाजूला सांगतायत की मराठी भाषा मराठी भाषा, दुसऱ्या बाजूला मराठी भाषेच्या शाळा बंद पडतायत. तुमच्या कोणाच्या लक्षात येत नाही, सगळ्या राजकीय पक्षाच्या लक्षात येत नाही. या ठिकाणी उपमुख्यमंत्री सांगताय की 22,000 शाळा बंद होणार आहे. एकही आमदार त्या ठिकाणी 288 पैकी एकही आमदार उठून विचारत नाही त्या का बंद होणार आहे. 288 पैकी 280 सगळे मराठी भाषिक आहेत, तरी पण कोणाची त्या ठिकाणी एकाही पक्षाची एकाही आमदाराची त्या ठिकाणी सरकारला विचारणा झाली नाही की हे का होतंय म्हणून. आणि म्हणून आज महाराष्ट्रातलं सरकार जरी बहुमताने आलेलं आहे, 2/3 बहुमत त्या ठिकाणी मिळालेलं आहे, सरकार स्थापन झालेलं आहे, पण हे सरकार त्या ठिकाणी काही कामाचं नाही. सरकार या ठिकाणी काम करत नाही, सरकारकडे पैसे नाही, कठोर निर्णय घेण्याची त्यांच्या क्षमता नाही. आणि अशा पद्धतीनं दर निवडणुकीमध्ये येणं, शेतकऱ्यांना सांगतं कर्जमाफी करणं, स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय 100% कर्जमाफी करू, मग का करत नाही तुम्ही आता?
सगळ्या जिल्हा बँका बंद पडायच्या मार्गावर आहे. निवडणुकी सांगायचं कर्जमाफी करू, बँका जेव्हा कर्जवसुलीसाठी जातात शेतकरी सांगतात की कर्जमाफ होणार आहे, सरकारने सांगितलंय. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज मिळत नाही आणि मग शेतकरी खाजगी सावकारीमध्ये शेतकरी आता या ठिकाणी बुडायला लागलेले. आणि म्हणून आज जे काही चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे आर्थिकदृष्ट्या, सगळ्याच दृष्टी त्या ठिकाणी वेगवेगळे विषय या ठिकाणी, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अर्थकारण असेल, सुरक्षा असेल, या सगळ्यांमध्ये, सगळ्या विषयांमध्ये आज संपूर्ण सरकार जे काम करते पूर्ण फेल्युअर गेलेले आहे. तुम्हाला सांगतो की सरकार फार काळ या राज्यात म्हणजे यांचं सरकार, यांचं नेतृत्व या ठिकाणी जे काय आहे, यांनी या ठिकाणी इथं सरकार चालवणं सुद्धा हे महाराष्ट्राची भविष्यकाळात या ठिकाणी फार मोठी आर्थिक, सामाजिक या ठिकाणी पाठीमागे गेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून जे काही चाललंय ते आपण बघतोय. त्यासाठी सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी आपण आपल्याला फक्त मतदानाचा अधिकार आहे, आपण काही करू शकत नाही. तरी पण या ठिकाणी जी काही चालली आहे ती परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडणं आमच्या सारख्या काही कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे. धन्यवाद.